नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर नारळी पौर्णिमा 2025 आणि rakhi purnima 2025. तर आपल्याला पौर्णिमेचं जे satyanarayan व्रत असतं, पूजा असते, ते आपल्याला कधी करायची आहे, तर या संदर्भातच आज संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता दर पौर्णिमेला आपण satyanarayan पूजा करतो. तर satyanarayan पूजा आपल्याला कोणत्या काळात करावी? तर प्रदोष काळामध्ये करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान आपल्याला ही पूजा मांडणी करायची असते. आणि आता बघा, पौर्णिमा ही शुक्रवारी दिनांक 8 ऑगस्टला म्हणजे दुपारी 2 वाजून 13 मिनिटांनी सुरू होत आहे आणि शनिवारी दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे आपली जी सत्यनारायणची पूजा आहे तर ही आपल्याला शुक्रवारी म्हणजेच 8 ऑगस्टला या दिवशीच प्रदोष काळामध्ये करायची आहे. आणि पौर्णिमेचा उपवास आपण जो करतो, सत्यनारायणचा उपवास, तर हा आपल्याला 8 ऑगस्टला करायचा आहे का 9 ऑगस्टला? तर आपल्याला हा उपवास जो आहे तर तो 9 ऑगस्ट रोजी शनिवारी करायचा आहे. तर हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते तर ती ग्राह्य धरली जाते. त्यामुळे आपल्याला satyanarayan पूजा ही आपल्याला प्रदोष काळामध्येच म्हणजे 8 ऑगस्टला करायची आहे शुक्रवारी आणि 9 तारखेला आपल्याला उपवास करायचा आहे. तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.